Miraj ते SANGLI मार्गावर असणाऱ्या वालचंद कॉलेजसमोर मित्राचे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणावरच कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली. सदरची घटना ही रविवार दिनांक 14 जुलै रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी प्रेम दिलीप साबळे वय वर्ष 24 राहणार टिबर एरिया SANGLI याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित बाबू घाटकर चोर बाब्या आणि त्याच्या दोन अनोळखी मित्रांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रेम साबळे हा त्याचा मित्र मुजम्मिल मोहम्मद सय्यद याच्यासोबत रविवार दिनांक 14 जुलै रोजी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास मिरजेतील भाडे सोडून रिक्षाने SANGLIकडे येत होता. विश्रामबाग परिसरातील वालचंद कॉलेजसमोर त्याची रिक्षा आली असता पाठीमागून संशयित बाबू घाटकर आणि त्याच्यासोबत दोन अनोळखी व्यक्ती दुचाकीवरून आले आणि त्यांनी रिक्षाच्या आडवी दुचाकी मारून रिक्षा थांबवली. यावेळी मुजम्मिल सय्यद याच्यासोबत संशयित तिघेजण मोठमोठ्याने भांडण करून वाद घालत होते. यावेळी प्रेम साबळे हा भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेला असता त्याला शिवीगाळ करत घाटकर यांनी त्याच्या जवळ असलेल्या कोयत्याने डोक्यात मारून त्याला जखमी केले आणि निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर प्रेम साबळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.